मी Hirabai Nanasaheb Gangurde, मी तुमच्यासमोर एक एकादशीचे गाणे म्हणत आहे. ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आज मला एकादस बाई मी पंढरपूरला गेले. आज मला एकादस बाई मी पंढरपूरला गेले. बाई चंद्रभागेमध्ये नाहून धुवून घाले. बाई चंद्रभागेमध्ये नाहून धुवून घाले. बाई ते रुक्मिणी माईला, बाई ते विठ्ठल सख्याला भेट देऊन घाले. बाई ते रुक्मिणी माईला, बाई ते विठ्ठल सख्याला भेट देऊन घाले. विठ्ठलाच्या मंदिरात नामदेव महाराजांचे कीर्तन झाले. विठ्ठलाच्या मंदिरात नामदेव महाराजांचे कीर्तन झाले. बाई ते तुकाराम महाराज वीणा घेऊन उभे राहिले. बाई ते तुकाराम महाराज वीणा घेऊन उभे राहिले. बाई ते एकनाथ महाराज पखवाज वाजायला बसले. बाई ते एकनाथ महाराज पखवाज वाजाया बसले. टाळ मृदुंगाचा आवाज सगळ्यांच्या कानी गेले. टाळ मृदुंगाचा आवाजाना सगळ्यांच्या कानी गेले. सगळ्या दिंडीचे ग लोक कीर्तन ऐकायला आले. सगळ्या दिंडीचे ग लोक कीर्तन ऐकायला आले. एवढा आनंद पाहून संसार सोडावा वाटले. एवढा आनंद पाहून संसार सोडावा वाटले. संसारात राहून ग बाई मी तर येडी झाले. संसारात राहून ग बाई मी तर येडी झाले. ज्ञानेश्वर माऊलीचे नाव कधी मुखात नाही आले. ज्ञानेश्वर माऊलीचे नाव कधी मुखात नाही आले.